नमस्कार, मी सौ मानसी दाबके. वाचन रंजनमध्ये सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. आज मी सौ अतुला प्रणव मेहेंदळे, ठाणे यांची कथा वाचणार आहे. सौ अतुला मेहेंदळे प्रॅक्टिसिंग सी एस आहेत व त्यांनी एल एल बी केले आहे. यांना लिखाण करायला फार आवडायचे, पण नोकरीमुळे वेळ होत नव्हता. पण कोरोना काळात हा छंद छान जोपासला गेला आणि आता जवळपास चाळीस पन्नास कथा किंवा त्यापेक्षाही जास्त कथा त्यांनी लिहिलेल्या आहेत. चला मग ऐकूया त्यांनी लिहिलेली कथा. कथेचे नाव आहे मनाजोगं रक्षाबंधन. आज सकाळपासून अर्चनाचा वेळ स्वयंपाकघरात जात होता. तशी ती मनातून खट्टू होती, पण चेहऱ्यावर काही दाखवत नव्हती. उद्या रक्षाबंधन. सासूबाईंचे दोन भाऊ आणि नवऱ्याची एक सख्खी बहीण असे सगळे येणार होते. दरवेळेस रक्षाबंधन यांच्याकडेच असतं आणि दरवेळी अर्चना सगळ्यांचं अगत्याने करते. तसंच आजही ती करत होती. पण राहून राहून आई आणि भावाची खूप आठवण येत होती. ते आले असते तर किती बरं झालं असतं, असा विचार तिच्या मनात आला खरा. आणि तेवढ्यात सासूबाईंनी हाक मारली, अगं अर्चना, येतेस ना? काय बाई, यांना मनातलं वाचता येतं की काय, असं मनाशी म्हणतच डोळ्यांच्या कडांशी आलेलं पाणी पुसून ती लगेचच पोहोचली सासूबाईंच्या खोलीत. अगं मी काय म्हणते, ही तुझी पैठणी आहे ना जांभळ्या रंगाची, ती नेसते मी उद्या. रोल प्रेस करून आणली आहेस ना? अर्चना विचारात पडली. ही साडी खरं तर आईने मला दिलेली. उद्या तिला नेमकी हीच साडी नेसावीशी वाटत होती. निदान साडीच्या रूपात तरी माहेर जवळ असल्याचा भास. पण सासूबाईंना नकार कसा देणार, या द्वंद्वामध्ये ती अडकली. तिचं काहीच उत्तर नाही बघून सासूबाई पुन्हा विचारत्या झाल्या, काय ग, काय विचारते मी? इस्त्री करून आणली आहेस ना साडी? का आता मी न नेसावी तुझी साडी असं वाटतंय तुला? त्यावर लगेचच अर्चना म्हणाली, नाही आई, नेसा ना तुम्हीही, छान दिसेल तुम्हाला, आणि त्यावर छानसा मोत्याचा सर घाला. अर्चनाचे पुढचे शब्द ऐकायच्या आतच सासूबाईंनी लगेच साडी घेतली आणि त्या गेल्याही. थोड्या वेळानंतर अर्चना कामातून मोकळी झाली. दुपारची वामकुक्षी घेण्याची सर्वांची वेळ असल्याने तोच तिचा काय तो स्वतःचा असा वेळ असायचा. आपल्या खोलीत दिवाणावर बसून ती विचार करायला लागली. उद्या रक्षाबंधन. सासूबाई, चिराग, सगळ्यांचे भाऊ बहीण येणार आहेत. सासरे पण त्यांच्या बहिणीकडे जाणार आहेत. पण कुणालाच मला विचारावंसं वाटलं नाही की तुझाही सख्खा मोठा भाऊ आहे तर त्यालाही बोलवावं. तुमचेही रक्षाबंधन होऊ दे.
खरं तर हे सासूबाईंनी आणि चिरागने दोघांनी सांगायला हवं, पण गेली कित्येक वर्ष रक्षाबंधनच्या दिवशी रक्षाबंधन असं माझं आणि दादा दादाचं झालंच नाहीये. कायम आपलं मागून पुढून कधी भेटलो की भाऊबीज आणि रक्षाबंधन करून घ्यायची. दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही मन खूप तुटत होतं. आज दादाची खूप आठवण येते. मागच्या वेळेस भेटला होता ना, तेव्हा म्हणाला होता, ठके, पुढच्या वर्षी रक्षाबंधन त्याच दिवशी करूयात. हे असं कधीही करण्यात मजा नाही ग. पण संसारातल्या व्यापापुढे दोघांनाही शक्य होत नाही. बाबा बेडरिडन असल्याने बाबांचे खूप करावे लागते. दादा वहिनी दोघेही स्वभावाने खूप छान आहेत. आईबाबांचं सगळं अगदी मनापासून करतात. पण आमच्याकडे सासूबाई मात्र माझ्यावर रुष्ट आहेत. आम्ही बरेच प्रयत्न करूनही घरात पाळणा हलत नाही म्हणून त्यांचा माझ्यावर राग आहे. मला मात्र त्यांचा राग नाही. उलट वाईट वाटतं की मी त्यांना नातवंड देऊ शकत नाही. लग्नाला आता बारा वर्ष होत आली. त्यांना मात्र लग्न झाल्यावर लगेचच नातवंड हवं होतं. तसं त्या सतत बोलूनही दाखवायच्या. त्यामुळे अगदी वर्ष होत नाही तो त्यांचं माझ्यासोबतचं वागणं बदललं. मला कळतं, पण मी दुर्लक्ष करते. पण त्यांचं हे वागणं कधी कधी खूप मनाला लागतं. भाऊ आहे जवळच, तरी त्या कधीही म्हणत नाहीत, विकासला बोलाव आपल्याकडे, तुमचं रक्षाबंधन होऊ दे. मी सगळं मनापासून करते यांच्यासाठी, पण तरीही त्यांना माझं काहीच गोड लागत नाही. चिराग मात्र माझ्या बाजूने असतो. अप्रत्यक्षपणे मला पाठिंबाच देत असतो. तोच तर माझ्या वाळवंटी आयुष्यातला पाण्याचा जलाशय आहे. उठा अर्चनाबाई, चला, काही झालं तरी डोळ्यात आसू असले तरी ओठावर हसू असायला हवं. ही आपल्या आईची शिकवण आहे, ती विसरून कशी चालेल? असं म्हणून अर्चना कामाला लागते. रात्री चिराग आल्यावर तो तिची सगळी लगबग बघत असतो. कपाटात काहीतरी खुडबुड करत असलेली ती तिच्या नजरेतून सुटत नाही. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्याने चिराग सारखा तिच्या मागे मागे असतो. सगळं आवरून झाल्यावर ती तयार व्हायला खोलीत येते, तोही येतो. हम्म, काय मग राणी सरकार, आज काय घालणार का नेसणार? ती मागे वळून बघते आणि म्हणते, असं काय विचारतोयस? वंस आणि मामा येतायत म्हटल्यावर साडीच नेसणार ना? तो हलका हसून म्हणतो, हो ना, तेच म्हणतो मी. असं कर, ही साडी नेस, मस्त दिसते तुला. त्याने काढलेली साडी पाहून अर्चना बारा वर्षे मागे जाऊन पोहोचली. लग्न ठरलं म्हणून जमेल तशी दादा वहिनीने तिला ही साधीशीच साडी दिली होती. तसा पैशाचा प्रश्न नव्हता, त्यात असलेल्या प्रेमाचा ओलावा तिला आजही प्रफुल्लित करून गेला आणि तिचा खुललेला चेहरा पाहून चिराग पण सुखावला.
तुला कसं कळलं मला ही साडी नेसायची होती ते? असं तिने विचारताच तो म्हणाला, तर मलाच कळणार ना तुला काय हवं ते, हे तर काहीच नाही, आगे आगे देखो होता है क्या. असं म्हणून तो तिच्या जवळ यायला लागला. तसा तिने मानेला हळूच हिसका देत म्हटलं, ए चावट, आज व्हॅलेंटाईन डे नाहीये, रक्षाबंधन आहे. असं म्हणून ती लाजत तिथून निघून गेली. त्यानंतर सगळ्यांचं रक्षाबंधन झालं, जेवणं झाली, सगळे वामकुक्षी घ्यायला आडवे पडले आणि चिराग म्हणाला, अर्चू चल आपल्याला कुठेतरी जायचं आहे, साडी नको सोडू, जरा केसांवर कंगवा फिरव, मग आपण निघू लगेच, आई झोपायच्या आत. अर्चना थोडी त्रासली. चिराग काय रे, आधी का नाही सांगितलं, कंटाळा आलाय मला कालपासून काम करून खूप दमले रे. असं करूया, मी थोडीशी विश्रांती घेते, मग निघूया. कसं? चिराग म्हणाला. नाही नाही, आता नाही थांबायचं, त्यापेक्षा आपल्यावर आल्यावर पड आडवी, जास्त वेळ नाही लागणार आपल्याला आणि तेवढा वेळ पण नाही आपल्याकडे. चल चल, मी आईला सांगून येतो. तो आईच्या खोलीत गेला. आई, आम्ही दोघे जरा बाहेर जाऊन येतो. त्यावर आई थोडी खेकसली, अरे आता कुठे, दुपारी सणाचा कुठे चाललास आत्ता? काही नाही, घरात बसा बघू. मग चिरागने कसं बसं आईला पटवलं आणि चिराग व अर्चना दोघे निघाले. गाडी त्यांच्या दुसऱ्या घराच्या दिशेने पळत असलेली बघून अर्चना म्हणाली, अरे आपल्या रिकाम्या घरी कुठे चाललोय आपण? तिथे काय आहे आता? तुझं ना काही कळत नाही मला चिराग. त्यावर चिराग म्हणाला, थांब जरा, कळेलच थोड्या वेळात. थोड्या वेळाने गाडी त्यांच्या दुसऱ्या घरापाशी थांबली. दोघे घराशी आले आणि चिरागने बेल वाजवली. त्यावर चिडूनच अर्चना म्हणाली, चिराग काय मस्करी लावली आहेस, बेल कसली वाजवतोय, चावीने दार उघड की. असं ती म्हणत असतानाच दार उघडलं गेलं आणि समोर पाहते तर काय, तिचा दादा, वहिनी आणि आई दारात उभे होते तिच्या स्वागताला. हे पाहून अर्चना अवाक झाली. तिच्या एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू अशी विचित्र अवस्था झाली. दादा तू? अरे काय रे असं अचानक, मला सांगायचं तरी. त्यावर आई म्हणाली, ठके, अगं ही सगळी कल्पना चिरागरावांची, त्यांनीच सांगितलं आम्हाला इथे यायला, गुणाचा आहे माझा जावई. अर्चना चिरागकडे बघतच राहिली. चिराग म्हणाला, राणी सरकार, अहो आधी सांगितलं असतं तर मग तुमच्या चेहऱ्यावरचा हा आनंद मला टिपता कसा आला असता? असं म्हणतात ना, रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण जाते भावाकडे राखी बांधायला. बघ तशीच तू आलीस की नाही? अगं गेली बारा वर्ष आमच्या सगळ्यांच्याच रक्षाबंधनात तू खूप आनंदाने करतेस. स्वतःचा आनंद बाजूला ठेवून करतेस. मनात असूनही मी काही करू शकत नव्हतो. पण मागच्या वेळी दादाने तुला प्रॉमिस दिलं आणि त्यानंतर आपलं हे घर झालं तेव्हाच ठरवलं सगळ्यांना इथे घेऊन यायचं. आईचा विरोध डावलण्याची कुवत माझ्यात नाही हे तर तुला माहीतच आहे. पण मग हेही चांगलंच आहे की तुला आनंद, दादाला आनंद आणि तुमच्या सगळ्यांमध्येच मला आनंद. यावर्षी बारा वर्षांनी तुमचं छानसं रक्षाबंधन होऊन जाऊ दे. ही बघ, मी सगळी तयारी आणली आहे. तुला काय वाटलं मला काही कळणार नाही? अगं पण कालच तुझा पडलेला चेहरा, कपाटात चाललेली खुडबुड, तुझी आवडती साडी आईने नेसली म्हणून तुझी आतल्या आत होणारी घुसमट, हे सगळं मला खूप काही सांगत होतं. म्हणून मग हा पर्याय निवडला, ज्याने सगळ्यांनाच आनंद मिळेल. तिकडे आई पण खुश, इकडे आपण पण. चल आता पटपट आवर, नाहीतर तिकडे जमदग्नीचा अवतार धारण होईल. हे सगळं ऐकून सगळे गालातल्या गालात हसायला लागले. अर्चना खूप खुश झाली. चिरागने काढलेला हा पर्यायही तितकासा वाईट नव्हता. शेवटी काय, भावा बहिणींची याची देही याची डोळा मनाजोगी भेट आणि त्यातला ओलावा, नटखटपणा जपणं महत्त्वाचं. तिला चिरागचं खूप कौतुक वाटत होतं आणि भाऊ भेटल्याचा आनंदही. नंतर रक्षाबंधनही छान पार पडलं आणि यावर्षी राखी रक्षाबंधनाच्याच दिवशी भावाच्या हातावर सासूबाईंना न जुमानता बिनदिक्कत दादाच्या हातावर विराजमान झाली. अजून काय हवं होतं बहीण आणि भावाला? श्रोते हो, कशी वाटली कथा हे ऐकायला आम्हाला नक्की आवडेल. तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आमच्या वाचन रंजन क्लबला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.